आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada news network. संतोष तिवारी यांच्या हस्ते निलंगा साकोळ एस टी बसच्या चालक वाहकांचा सत्कार. दिनांक एक जुलै रोजी निलंगा आगाराच्या वतीनं निलंगा साकोळ नवीन एस टी बस चालू केल्याच्या निमित्ताने या चालक वाहक यांचा सत्कार साकोळ येथील ग्रामपंचायत सदस्य संतोष तिवारी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. मागील अनेक महिन्यापासून निलंगा आगारास वारंवार प्रत्यक्ष भेटून व पत्रव्यवहार करून आपापल्या आगाराची निलंगा केळगाव बसपूर राणी अंकुलगा साकोळ मार्ग नवीन एस टी बस चालू करण्यासाठी पाठपुरावा करण्यात येत होता. याच पाठपुराव्याला यश येऊन निलंगा आगाराच्या वतीनं दिनांक एक जुलै रोजी सकाळी आठ वाजता साकोळ येथे एस टी बस पाठवून साकोळकरांनी केलेल्या मागणीला आज यश आल्याचं दिसून आलं. प्रथमतः साकोळ येथील महात्मा बसवेश्वर चौक येथे निलंगा आगाराची एस टी बस आल्यानंतर या बसचे विधिवत पूजन चालक सुदाम फुलेवाड, वाहक राम दहिफळे यांचा सत्कार साकोळ ग्रामपंचायतचे सदस्य संतोष तिवारी यांच्या शुभहस्ते करण्यात येऊन श्रीफळ फोडण्यात आला. ही बस निलंगा आगारातून सकाळी सात वाजता निघून साकोळ येथे सकाळी आठ वाजता पोहोचून लागलीच परतीस निघेल. तर दुपारी तीन वाजून तीस मिनिटांनी निलंगा येथे निघून दुपारी साडेचार वाजता साकोळ येथे येऊन लागलीच परत निलंगा निघणार असल्याची माहिती आगाराच्या वतीनं देण्यात आली. यावेळी साकोळचे प्रभारी सरपंच राजकुमार पाटील, माजी सरपंच अब्दुल अजेज मुल्ला, मनोज वाघमारे, संगमेश्वर होनमाळे, ज्ञानेश्वर वणे, बाबुराव धनाजी, पिंटू भुरे, रंगराव सांडुळे, कमलाकर शिंदे, औरंगजेब गिरणीवाले, प्रकाश हंकारे, राम भुसनुरे, संतोष मुळजे, सिद्धराम माळी, राजकुमार कांबळे व समस्त साकोळवासीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शुभप्रसंगी निलंगा आगाराच्या वतीनं चालू केलेल्या एस टी बस सेवेमुळे या मार्गावरील प्रवाशांची सोय झाली असून त्याचा प्रवाशांना खूप मोठा फायदा होणार असल्याचं सांगून निलंगा आगार प्रमुख अनिल बिडवे यांचे साकोळ ग्रामस्थांच्या वतीनं संजीव कांबळे यांनी आभार मानले. शिरूर अनंतपाळ तालुका बातमीदार.